तर हे बघा शेतकरी मित्रांनो, तर आल्यापासून मी 2 ते 3 तास झाले या प्लॉटमध्ये राहुल सोबत फिरत आहे. तर राहुल आल्यापासनं 30 ते 40 व्यापाऱ्यांना त्यांनी फोन केलेले आहे की कशा पद्धतीने माल विकायचा किंवा त्याची ग्रेडिंग कशी करू, आपल्याला माल कुठं कुठं पाठवायचा आहे. आणि थोड्याच वेळात राहुलचं 4 ते 5 टन हे आईसबर्ग लोटस हे जाणार आहे आणि ते घेण्यासाठी AC container बोलवलं आहे व्यापाऱ्यांनी.
हो, AC container.
AC कंटेनरमध्ये पाठवण्याचं कारण काय बरं?
AC container म्हणजे आज जो माल आहे, आज आपण जो काढलेला माल आहे तो ॲज it is जसाच्या तसा राहण्यासाठी आपण AC container मागवलेला आहे.
अच्छा.
आणि AC container आज तो 4 टनाचा AC container आज आपण हार्वेस्टिंग करणार आहे आणि तो AC container आज दिल्लीला रवाना होणार आहे.
अच्छा.
तो 2 दिवसानंतर तिथं मार्केटला जाईल.
म्हणजे आहे तशा स्थितीमध्ये
आहे तशा स्थितीमध्ये माल राहण्यासाठी AC कंटेनरचा आपण वापर करतो.
AC container आणि त्याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही.
नाही, काहीच साईड इफेक्ट होत नाही त्याचा.
म्हणजे आहे त्या स्थितीमध्ये आपण दिल्लीतील लोकांना ही भाजी खाऊ घालणार आहे.
हो, आपण 8 दिवस जरी म्हटलं तर AC कंटेनरमध्ये माल ठेवू शकतो आणि ॲज it is जसा आपल्या वावरात होता तसाच तो त्यात राहू शकतो,
राहू शकतो. त्याचे कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही.
काहीच साईड इफेक्ट होत नाही.
आणि आज जो आपल्याला लुसलुशीत हा आईसबर्ग लोटसचा गड्डा दिसत आहे की जो बाकी शेतकऱ्यांना वाटन की कोबी आहे, पण आईसबर्ग लोटस एवढं क्लोरोफिल त्यामध्ये छान दिसत आहे. कुठल्याही प्रकारची अन्नद्रव्याची डेफिशियन्सी दिसत नाहीये. अगदी जर हे बघा शेतकरी मित्रांनो, जर पान जर बघितलं तर किती छान असं हिरवगार हे पान आहे आणि कुठल्याही प्रकारची त्यावरती कीड, रोग व आपण जे म्हणतो अन्नद्रव्याची कमतरता दिसत नाही, की जे मुख्यतः राहुलनी राबवलेलं आहे अन्नद्रव्य व्यवस्थापन, की पिकाला फॉस्फरस अवेलेबल करून देणे, नायट्रोजन अवेलेबल करून देणे, स्फुरद अवेलेबल करून देणे व जे आपण म्हणतो मायक्रोन्यूट्रिएंट यावरती त्यांनी चांगल्या प्रकारे भर दिल्यामुळे आज त्याला इतक्या चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेला आहे व त्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. आणि विदेशात दिल्लीहून परत तो कंटेनर पुढं कुठेतरी जाणार असेल, बरोबर ना?
हो हो.
अच्छा, जे मुख्यतः कुठे विकलं जातं सर्वात जास्त?
हे सर्वात जास्त पीक हे हैदराबादला खूप जास्त विकलं जातं. हैदराबाद असेल, दिल्ली मार्केट असेल, गुजरातला असेल, या ठिकाणी म्हणजे आपल्या आसपासच्या राज्यात पण खूप जण विकलं जातं.
हां.
मॉलमध्ये असेल, हे आपल्याला इझिली अवेलेबल होतं मॉलमध्ये, पण त्याची किंमत ही मॉलमध्ये एक खूप जास्त प्रमाणात असते.
अच्छा. आणि बाहेरच्या देशांमध्ये तू सर्च केलं की मोबाईलवरती तू बघत असतो कंटिन्यू की कुठं कुठं त्याचं मार्केट आहे. आल्यापासून तू सर्व व्यापाऱ्यांना फोन करताय की याचा सर्वात जास्त मागणी बाहेरच आहे का?
सर्वात जास्त मागणी बाहेर पण आहे, आपल्याकडं पण. दिल्लीसारख्या मोठ्या शहरांनी याचं खूप चांगलं मार्केट आहे.
अच्छा.
तर बाकी शेतकरी मित्रांना मी एवढं सांगू इच्छितो की नक्कीच राहुल सारख्या एका युवा शेतकऱ्यांनी अभियांत्रिकी शिक्षण घेऊन पण काहीतरी वेगळा मार्ग निवडून काहीतरी वेगळं केलं पाहिजे. यासाठी वेगवेगळ्या भाजीपाला पीक म्हणा किंवा बाकी पण पिकं त्यांनी अजून निवडलेली असतील. पुढं तुझा काहीतरी प्लॅनिंग असेल ना की अजून यानंतर पण काहीतरी वेगळं करून बघायचं?
हा माझा प्लॅन आहे. चेरी टोमॅटो असेल, हा माझा लावायचा प्लॅन आहे.
हां, चेरी टोमॅटो, त्याचा पण तू अभ्यास केलेला आहे?
हो, चेरी टोमॅटोचा पण मी अभ्यास केला, त्याला पण खूप चांगलं मार्केट असतं. मी नवनवीन म्हणजे पहिल्यांदा फर्स्ट टाईम मी ब्रोकोली आणलं, ब्रोकोलीला पण मला चांगला रेट मिळत गेला.
अच्छा.
त्यानंतर मी नवीन आईसबर्ग आणलं. आता मला नवीन चेरी टोमॅटो आणण्याचा प्लॅन आहे किंवा सॅलरी पण मी लावण्याच्या प्रयत्नात आहे. माझं सर्चिंगमध्ये सॅलरी पण.
हे बघा मित्रांनो, सॅलरीसारखं क्रॉप तो लावतोय. आपण 10,000ची सॅलरी घेतोय आणि राहुल हा अभियांत्रिकी शिक्षण घेऊन इथे सॅलरीसारखं क्रॉप लावतोय. म्हणजे बघा, एकीकडे युवा तरुण हा सॅलरी आपण म्हणतो पगार, की ते हसण्यासारखी गोष्ट आहे की तिकडं पगारासाठी काम करतोय सॅलरीसाठी, आणि राहुल हा अभियांत्रिकी शिक्षण घेऊन सॅलरीसारखं क्रॉप किंवा चेरी टोमॅटोसारखं क्रॉप आज या ठिकाणी लावण्याचा प्लॅन करताय आणि हे करताना खूप धाडस करताय. त्याचं जर वय जर बघितलं आपण तर तो फक्त 25 वर्षाचा आहे आणि वयाच्या 25व्या वर्षी 5-5 एकरवरती आईसबर्ग म्हणा, व्हाईट फ्लावर म्हणा किंवा ब्रोकोली म्हणा, असले पिकं रिस्क जे हाय रिस्क म्हणतो की वरनं पाऊस पडण्याचा आता चान्स आहे आणि खाली त्याचं आईसबर्ग आता हार्वेस्टिंगला आलेलं आहे, ब्रोकोली हार्वेस्टिंगला आलेले आहे की 2 तास जरी पाऊस झाला तर सर्व सपाट होतं या ठिकाणी. आणि अशा वातावरणामध्ये तो विदेशी पीक आणत आहे. त्याचं किती 25व्या वर्षी त्याचं किती धाडस म्हणायला पाहिजे की आपण बाकीचे पिकं करत असतो ते करताना आपल्याला इझिली वाटतं की भाव नाही किंवा हे नाही, पण असे जर 60-60 दिवसाचे पिकं घेऊन सुद्धा मिळाले तर खूप लाखात पैसे मिळतात आणि गेले तर लाखात पैसे जातात. कारण हे पीक आणण्यासाठी त्याला ड्रीप इरिगेशन म्हणा, फर्टिगेशन म्हणा किंवा रोपापासून सर्व बेड मॅनेजमेंट म्हणा, सर्व व्यवस्थापन त्यांनी राबवलेलं आहे. आणि औषधांचा खर्च सर्व जर खर्च पकडला तर लाखात खर्च असतो, मिळतात पण लाखामध्ये. पण हे करत असताना त्यांनी हे करता करता एवढं जर केलं आणि शेवट जर पाऊस पर्जन्य जर वरनं जर बरसला तर नक्की हे सर्व सपाट होतं आणि सर्व त्याला म्हणजे एवढी त्याची क्षमता आहे वयाच्या 25व्या वर्षी की एवढं तो पचवत आहे की झाले तर लाखात, गेले तर लाखामध्ये. पण एक काहीतरी वेगळा मार्ग त्यांनी आज निवडला आहे, त्याचं अभिमानास्पद ही गोष्ट आहे. आणि वयाच्या 25व्या वर्षी एक तरुण शेतकरी विदेशी क्रॉप घेत आहे, हे बाकी शेतकऱ्यांनी पण या तरुणाचा एक आदर्श घेऊन जर आपली होणारी जी पुढील युवा पिढी आहे जर ती अशा पद्धतीनं जर घडवली आणि तो जसा अभ्यास करतो की मला आता यानंतर कोणतं नवीन पीक घ्यायचं आहे की ज्यातून पैसे भेटतील चांगल्या प्रकारे आणि त्याला पण काहीतरी शिकायला भेटन, बरोबर ना? तर बाकी शेतकऱ्यांनी पण असे नवीन नवीन पिकं निवडा, फळबाग लावा, कोणतंही पीक करा, आवडीने करा, जिद्दीने करा. आज तो एवढं जिद्दीने दिल्ली म्हणा किंवा बाहेरच्या राज्यातील व्यापाऱ्यांना तो माल देत आहे. एक धाडस आहे त्याचं आणि एक जिद्द आहे का तो जिद्द आणि चिकाटी ज्या पुरुषाकडे किंवा ज्या तो व्यवसाय ही शेती करत असताना तो व्यवसाय म्हणून ही शेती करतोय. नुसती शेती करणं आणि बाजारात नेऊन आपला माल विकणं हे नाही. चांगल्या प्रकारे पीक आणणं व चांगल्या प्रकारे त्याचं संगोपन करून ते मार्केटपर्यंत किंवा व्यापाऱ्यांपर्यंत पोचवणं की ज्यातून त्याला चांगले रिटर्न्स भेटतील आणि त्यावरतीच तो पुढील पीक उभारणार आहे. तर त्याचा पण खूप मनापासून या ठिकाणी धन्यवाद. आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, बाकी शेतकऱ्यांपर्यंत पण हा व्हिडिओ पाठवा. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजून यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी Yamuna Agro & Consultancy हा यूट्यूब चॅनल आहे, याला सबस्क्राईब करा. आणि कमेंट बॉक्समध्ये जर आपल्याला जर काही याच्याकडनं अजून काही अपेक्षित असेल की मी कशा प्रकारचे आपल्याला व्हिडिओ आणले पाहिजे तर त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मला टाईप करून पाठवा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.